रामकृष्ण हरी. SATARA जिल्ह्यातील वैभव पंढरपूर येथील कॉरिडॉरमध्ये जयराम स्वामी वडगावकरांचा मठ बाधित होताना दिसत आहे. कालांतराच्या ओघामध्ये सरकारनं विकासाचं धोरण राबवायला सुरुवात केलेली आहे, पण माझी प्रशासनाला विनंती राहील, देवेंद्र भावना विनंती राहील की पंढरपूर येथे जयराम स्वामी वडगावकरांचा मठ सुमारे 300-350 वर्षापासून अस्तित्वात आहे आणि हे SATARA जिल्ह्यातील एक नाक आहे. पंढरपूरच्या पांडुरंगापासून आमचा जो मठ आहे, जो जिल्ह्याचा वैभव आहे, तो बाधित होऊ नये ही प्रशासनाला मी विनंती करत आहे. आणि त्यासाठी सरकारनं त्या ठिकाणी उलट चांगला मठ निवास बांधून दिला तर येणाऱ्या वारकऱ्यांची आंध्र प्रदेश, महाराष्ट्र, कर्नाटक आणि गुजरात 4 राज्यातील भाविक येतात आणि परिसरातील भाविक अत्यंत 100 रुपयाच्या किमतीमध्ये तिथं राहतात. आणि सरकारचे जर रेट बघितले तर 48 तासाला ते 1500 रुपये शासकीय भक्तिनिवासमध्ये घेतात. म्हणजे हा नक्की कॉरिडॉर वारकऱ्यांसाठी करायचा चाललेला आहे का श्रीमंतांसाठी करायचा चाललेला आहे? आणि आमचा विठ्ठलाचा दैवत असा आहे, गात जागा गात जागा प्रेम मागा विठ्ठला. आमच्या वारकऱ्यांच्या हक्काची जागा बाधित न होता चांगली राहावी तसेच सुंदर व्हावी एवढं बोलतो. रामकृष्ण हरी.